राजमाता जिजाऊंचे वंशज नामदेवराव जाधव सर आहेत. तर सर, आपली भूमिका काय आहे? ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळालं पाहिजे का? पहिले सर,
OBC म्हणजे काय असतं सांगतो ना.
ओबीसीमधून Other backward class.
other Backward classes, बरोबर.
हो
अदर बॅकवर्ड क्लासची व्याख्या काय आहे? आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक मागासलेपण ज्या ज्या समाजाला आहे त्याला त्याला त्या यादीमध्ये घालून त्याला ते आरक्षण देता येतं.
हो
आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक तिन्ही निकषावरती जर बघितलं तर 100पैकी 85 मार्क्स जे असतात ना किंवा पॉईंट्स असतात ते मराठा समाजाला त्यात बसतात.
हो.
त्यामुळे मराठा समाजाला OBCमध्ये घेण्यामध्ये तत्वता किंवा कायदेशीर कोणतीही अडचण नाही. फक्त अडचण एकच आहे, राजकीय इच्छाशक्ती. आणि मराठ्यांचं काहीतरी भलं होऊ नये याच्यासाठी आतापर्यंतच्या प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यातल्या त्यात फक्त एकनाथ शिंदेसाहेब फक्त मला अत्यंत सकारात्मक वाटले, त्यांनी 10% आर्थिक EW जे ते दिलेलं आहे. बाकीच्या सर्व राजकीय पक्षांनी फक्त मराठ्यांना आम्ही सत्तेत आलो की देऊ आणि सत्तेत आल्यानंतर इकडं बोट दाखव तिकडं बोट दाखव असं करतात. जर सुप्रीम कोर्टामध्ये इम्पेरिकल डेटा दिला असता तर त्याचवेळी जनगणना झाली असती आणि जनगणना होऊन मराठ्यांच्या वाट्याचं मराठ्यांना मिळालं असतं. सगळ्यात मोठी अडचण हीच दाखवतात की आता 50%चा कोटा आहे तो पूर्ण झाला आहे, मराठ्यांना कुठून द्यायचं? लोकसंख्येच्या 50% आरक्षण देणं हे घटनेची तरतूद आहे. मराठ्यांची लोकसंख्या जर महाराष्ट्रात 40% असेल तर मराठ्यांना 20% आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
आपली भूमिका आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही कित्येक वर्ष झाले पाहतोय. तुम्ही मराठा समाजाच्या तरुणाला, मराठी माणसाला उद्योजक बनवण्यासाठी खूप प्रयत्न करताय, खूप काम करत होते एवढे दिवस, आत्तासुद्धा करताय.
हो,
पण मराठा समाजाला जी आर्थिक परिस्थिती पहिल्यासारखी नाही, तर आता जे मनोजदादाचं आंदोलन चालू आहे सध्या, तर त्या आंदोलनाबद्दल तुमची काय विचार आहे?
हां, कसं आहे, मराठा समाजाचा पहिला मोर्चा याच मुंबईमध्ये 1982ला निघाला.
हो
कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी.
हो
त्या काळात 1 लाख लोक या आझाद मैदानावरती आले होते.
हो
म्हणजे 1982च्या 80च्या दशकामध्ये हे मराठा समाजाच्या लक्षात यायला लागलं की आपण मागे पडत चाललेलो आहोत, आपल्याला ज्या संधी मिळायला पाहिजेत शिक्षणातल्या, नोकरीतल्या, त्या मिळत नाही आहेत. आणि तेव्हापासून 1982पासूनचा हा उद्रेक आहे. आणि दिवसेंदिवस काय व्हायला लागलेलं आहे की मुलांना सगळ्यात मोठी अडचण शिक्षणात यायला लागलेली आहे. ज्यावेळी बाकीच्या लोकांना 2000 फी असते त्यावेळी मराठा समाजातील शेतकऱ्याच्या मुलाला मात्र 1 लाख, 2 लाख, 3 लाख अशी फी भरावी लागते. तर जर तुम्हाला शाळेचे दरवाजे बंद झाले तर पुढचे सगळे विकासाचे दरवाजे बंद होतात. त्यामुळे हा लढा आणखी तीव्र होत गेलेला आहे. आणि जर सरकारला मराठ्यांना OBCमध्ये घालून 50%मध्ये टाकून कायदेशीर टिकणारं आरक्षण देण्यात अडचण येत असेल तर 100% सगळ्या सरकारी शाळा फ्री करा, KG to PG सगळं शिक्षण फ्री करा, सर्वच जाती धर्माच्या मुलांना शिक्षण मिळालं तर बऱ्यापैकी हा प्रश्न सुटू शकतो.
हो. पण या आंदोलनाचं सरकार दखल घेत नाही, कुठलाही मंत्री कुठलाही आत्तापर्यंत आलेला नाही. ते त्यांच्या फक्त समितीचे लोक आले, काहीतरी थोतरमतन काहीतरी सांगायचं आणि ते सोडून द्यायचं. आत्तापर्यंत कुठलीही दखल घेत नाही. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते ते स्वतः भेटायला आले, त्यांनी खूप म्हणजे त्यांनी काहीतरी केलं, पण हे आता हे सरकार जो फडणवीस सरकार बसलं तेव्हापासून कुठलं भेटायला नाही, फोन नाही, काय नाही, काही हेच नाही.
हां,
इथं लोकांना जेवायची व्यवस्थासुद्धा करू देत नव्हते. आम्ही पहिल्या दिवसापासून इथं आहे, तर लोकांना जेवायच्या गाड्यासुद्धा येऊ देत नव्हते.
नाही, सकाळी आम्ही ज्यावेळी आलो वाशीमध्ये तर तिथे पोलिसांचा मोठा ताफा होता आणि धाराशिवमधून जे काही बांधव आले ते भाकरी घेऊन, ठेचा घेऊन त्यांच्या गाड्या अडवल्या होत्या.
हो
तर पहिलं त्या गाड्या सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे की मुंबईकडे येणारी प्रत्येक गाडी ज्याच्यामध्ये जेवण आहे किंवा अन्नधान्याची रसद आहे ती तुम्ही सोडली पाहिजे.
हो.
आणि आज मुंबईची परिस्थिती आम्ही अशी बघितली की पहिल्या दिवशी मराठ्यांना लाईट कापली होती, जेवण मिळणार नाही, पाणी मिळणार नाही, टॉयलेट बाथरूमची सोय मिळणार नाही, अशी सगळी व्यवस्था केली होती. पण आज या मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठ्यांनी एवढी मदत मागवलेली आहे, एवढी रसद आलेली आहे, एवढं अन्नधान्य आलेलं आहे की इथं फक्त आंदोलकच नाही की मुंबईत परदेशातला जरी माणूस फिरायला आला, युरोपचा, अमेरिकेचा, त्यालासुद्धा दोन घास जेवू घालतायत. खऱ्या अर्थानं पाटील काय असतो हे मराठ्यांनी दाखवून दिलेले आहे.
आज आम्ही तेच बघितलंय, मुंबईच्या रस्त्यावरती मराठा स्वयंसेवक जो कचरा पडलेला आहे सगळं उचलून घेते, साफसफाई करत आहेत. मुंबईच्या टॅक्सीवाल्यांना, रिक्षावाल्यांना, सगळ्यांना अन्न धान्य, पाण्याच्या बॉटल सुद्धा, केळे सगळं पुरवत आहेत.
म्हणजे जसं गावागावातून आलेलं हे अन्नधान्य जगभरातून आलेल्या पर्यटकांना मराठा बांधव खाऊ घालतायत. दुसरी बाजू आम्ही बघितलेली आहे की या मुंबईमध्ये भैया असतील, बिहारी असतील, यूपीचे असतील, राजस्थानचे असतील, पंजाबी असतील, शीख असतील, जैन असतील, मारवाडी असतील, अगदी मुस्लिम असतील, हे सगळे मराठा बांधवांच्या बाजूने उभे आहेत. कारण त्या सगळ्यांनाची जाणीव आहे की मराठा या देशाला वाचवणारा आणि या देशाचा कणा आहे. आणि म्हणून राष्ट्रगीताचा जो मराठा आहे ना, पंजाब सिंध मराठा, याची जाणीव सगळ्या नागरिकांना आहे आणि कोणत्याही नागरिकाला इथे कोणताही त्रास नाही. त्रास फक्त मीडियामध्ये दिसतोय, मीडियावाल्यांना त्रास आहे.
पण सत्ताधारी पक्षाचे काही मीडिया आहे ते म्हणतात की काही एक महिला पत्रकार आहे त्याच्यावरती मराठा समाजाने काहीतरी असं केलं, म्हणजे ते म्हणजे सरकार पुरस्कृत जे पत्रकार आहेत ते मराठा समाजाला बदनाम करायचा प्रयत्न करत आहेत, त्याच्याविषयी सांगा तुम्ही.
जे आंदोलक इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत ते संत तुकाराम महाराजांचे शिष्य आहेत, शिवाजी महाराजांचे अनुयायी आहेत. परावया स्त्रिया आम्हा रखुमाई समान हे तो गेले नेमून ठाईचेची आणि विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ असे तुकोबारायांची शिकवण. स्त्रिया ह्या मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता आहेत, त्यांच्याकडे जो कोणी वाकडी नजर करेल त्याचे मी हातपाय कलम केल्याशिवाय राहणार नाही. ही शिवाजी महाराजांची शिकवण अंमलात आणणारा मराठा आहे. त्यामुळे ही बातमी खोटी आहे आणि डाव रचून कुटील हे सगळं कार्यक्रम केलेला आहे.
म्हणजे मराठा समाजाला तुमचा अर्थ बदनाम करायचा प्रयत्न चालू आहे, तर म्हणूनच आम्ही सांगतोय की मराठा समाजाला कोणाला बदनाम करायचं आम्ही बदनाम करत नाही, आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही. समाज हा सर्वभाव म्हणजे सर्व धर्म समभाव जपणारा समाज आहे आमचा, आणि कुठल्याही मुंबईकराला त्रास होता का नाही हेच म्हणणं आहे यांचं.
मुंबईकराला मराठा आंदोलकांचा अजिबात त्रास नाही. उलट मी अशी शिस्त बघतोय की अनेक मराठा आंदोलकांना रात्रीच्या वेळी ज्या ज्या ठिकाणी ते फिरतायत त्या ठिकाणी लोक तुम्ही चहा घेतला का, तुम्ही नाश्ता केला का, तुम्ही जेवणार का आणि तुमची झोपायची व्यवस्था आहे का, कारण पावसाळी दिवस आहेत. अशा प्रकारे मुंबईतल्या सर्व जाती धर्माचे लोक मराठा समाजाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत.
यात माझं घर आहे, माझ्या घरात 50 माणसं दिवसा राहतात, दिवसा झोपतात, संध्याकाळी झोपतात. आम्ही अशी व्यवस्था करतो एकोणएकाची.
अहो, जर एका घरामध्ये 150 मतदान कार्ड निघू शकतात तर एका घरामध्ये 5-50 मराठी का झोपू शकत नाही छतावर, खाली आणि वर?
हा, हे पण ओट चोरी म्हणलं नाही ना, त्याच्याविषयी बोलताय का तुम्ही?
हां, आमच्याकडे वोट चोरी नाही, आमच्याकडे सीना तानकय आहे की जो भी आहे वास्तव आहे, खरा आहे आणि पाटील खडा तो सबसे बडा, फिनिश.
तर धन्यवाद साहेब तुमचं, आणि तुमचं आम्ही कार्य जवळपासून म्हणजे 10 वर्षापासून तुमचं कार्य बघतो आणि समाजासाठी हेच बघणे. जय. तर मराठा समाजाचा बुलंद आवाज जपण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.